सगळे हाय करतात. Hi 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 hi, hello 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 hi. प्रत्येक जण आलेत. हनुमंत तात्याराव, तुम्ही पण मजेत आहात सगळे?
तुमचं बरं चाललंय का?
तुम्ही पण ओके, मस्त चाललंय.
मजेत आहे, मजेत आहे.
सोनाजी हॅलो, मस्त आहे सगळे. कसे आहेत, कसे आहेत, कसे आहेत? आज बकर सर तुमच्या बरोबर गप्पा मारायला आलेत, तर बकर सराबरोबर तुम्हाला गप्पा मारायच्या. ऋषिकेश जोरेज म्हणतात राम राम, सो राम राम.
नमस्कार, राम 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 राम. मजेत आहे का सगळेजण? एकदम मजेत राहायचं बाबा.
आणि प्रत्येक जण
प्रत्येक जणांनी आनंदी राहणं खूप महत्वाचं आहे. आहे का नाही पांडा? खरं आहे, खरं आहे.
बरोबर आहे. आणि आम्ही तुमच्यासाठी नवीनच व्हिडिओ घेऊन येत आहोत. कोणता
आता नवीनच जो व्हिडिओ घेऊन येतो ती बोल्याचं लग्न, म्हणजे आम्ही सुपारी फोडायला गेलोय आता बोल्याची.
म्हणजे बोल्याची सुपारी हा व्हिडिओ घेऊन येत आहे.
अगं काका काका लय दिका नाही बाबा नो, नुसती कॉमेडी. तुम्ही तर म्हणता किती हसावं किती नाही, किती हसावं किती नाही, असंच करता तुम्ही तर. लय खतरनाक आहे का नाही पांडा?
बघा माझं सारखं की सर सर लय खुश आहेत आज. 131 जण लाईव्ह आले, बट 24 जणांनी लाईक केलं. सगळ्यांना लाईक करायला सांगा,
अरे वा, सगळेजण लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
सबस्क्राईब करा. चला आपण कमेंट वाचूया. रुपेशजी म्हणतात, तात्याराव मोरे म्हणतात लय भारी, thank you. लवकर. आणि उद्या नवरा versus बायको या एपिसोडचा प्रोमो येत आहे उद्या सकाळी. टायमिंग नाही माहिती, बट उद्या येईल प्रोमो. प्रोमो खूप छान आहे, बोल्याची सुपारी 2.
बोलतोय ना, बोलतोय बोलतोय बोलतोय, काळजी करू नका, बोलतोय. मस्त मकरंद सर, मस्त मस्त, टेन्शन नाही अजिबात, बिंदास, काही सुद्धा टेन्शन नाही.
आणि
सुंदरी आहे ना, जरा पाणी प्यायला गेली ती.
मला तुमचा व्हिडिओ खूप आवडला. Thank you, thank you Shobhaji.
अगं सुंदरे, पटकीन चल, लोक तुला बघण्यासाठी उत्सुक झाले तर असं काय करते येड्यासारखं सुंदराबाई? येईन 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 सुंदराबाई येईन. बर, बाकी कस काय मंडळी, मजेत आहेत ना? अरे बरेच दिवस झाले मी चॅनलवर नव्हतो बाबा नो, माझ्या मागं लय धावपळ होती, त्याच्यामुळे येणं नाही झालं. तसं नाराज हो नका बरं, टेन्शन घेऊ नका, मी कायमच आहे, पण जरा प्रॉब्लेम आला ना, त्याच्यामुळे गोळ झाला. सुंदरी कुठं गेली, सुंदरी कुठं गेली? अगे दुखत आहे, चल ना पाटकीन. इथं माणसं बोलायचेच म्हटलं. आली आली आली, ह्या बाका आली आली, बोल बोल आता तू बोल.
हाय हाय गाईज, कशा आहात? झाला का चहा? तर नाही म्हणणार, जेवण झालं का तुमचं?
हा,
मग या ना.
तर मित्रांनो लवकरच तुम्हाला बोल्याची सुपारी 2 हा व्हिडिओ बघायला भेटणार आहे सोमवारी सकाळी 11 वाजता. तर त्याचा प्रोमो येत आहे उद्या. तर उद्या प्रोमो येतोय, तर सर्वांनी प्रोमो बघायला विसरू नका आणि सोमवारी सकाळी 11 वाजता व्हिडिओ बघायला विसरू नका. सो
पण ऐका ना, असा व्हिडिओ आहे ना भोल्याची सुपारी, अर तुम्ही तर असं दुपारी बघायला बसता ना, संध्याकाळपर्यंत 30 30 30 व्हिडिओ बघतात. इतकं कष्ट घेतलंय, इतकी कॉमेडी आहे का नाही? अगं अगं पांडा सांग ना, तू दुखता या जरा लोकांना सांग ना. हे सुंदर, तू काय हसती सांग. अरे हसती.
कॉमेडीच केली केली पाहिजे का नाही कॉमेडी? मग काही तर आपण काय एकी दांडू खेळायला आलोय का? अरे कॉमेडीच करायची असते, लोकांना हसवायचं असतं.
आपण त्यांना सांगायला आलो, अनाउन्सिंग करायला आलो, पण आपण
नाही नाही, आपण त्यांना काय सांगायला आलोय बाबा, नो कोरोनाचा हे आजार आहे, लोक टेन्शन मध्ये असतात पांढरा, त्यांना हसवावं लागतं.
संध्या तू खूप छान आहेस आणि तुम्ही सर्व छान. Thank you
हो, चांगलं चांगलं काम करतो आम्ही, कामाचं काय नाही.
मी तीन खंड आता कमेंट वाचा सगळे. तेजस कांबळे म्हणतात जेवण झालं का?
सुंदरी हाय.
जेवण. सुंदरे हाय म्हण मला, हाय म्हणा सगळ्यांना, हॅलो हाय सगळेजण.
नाही पण त्यात म्हणतात सूरज काय?
चला, सो 164 लोक पाहतात, बट 47 जणांनी लाईक केलं.
Hello hi.
सो मित्रांनो, ज्यांनी ज्यांनी व्हिडिओला आता बघताय त्याला लाईक केलं नसेल, सो लाईक करा, सो कमेंट करा, तुम्हाला काय काय वाटतंय, तुम्ही आमच्याशी गप्पा मारा. आम्ही प्रत्येकाच्या कमेंट वाचण्याचा प्रयत्न करत आहोत. तर बरेच लोक म्हणतात भोला कुठे आहे? सो भोला काल, सॉरी, आज सकाळी आमचं शूट संपलं. सो भोला गावी गेला आणि आम्ही इथेच आलो. मी तुमचे सगळे व्हिडिओ पाहते. कल्याणी कांबळे म्हणतात thank you so much. Mangesh Kshirsagar म्हणतात खूप धमाल असणार आहे, मी खूप उत्सुक. अरे वा मंगेश सर, अहो आपले मंगेश सर ज्यांनी रोल केलाय तो.
नाही नाही, उत्सुकच राहायचं, दमानच तसे आहे. हा म्हणजे सर, बर बर बर, उत्सुक आहात ना तुम्ही, बघा बघा, सगळ्यांना सांगा बघायला, कॉमेडी व्हिडिओ आहे भरपूर.
हो हो हो. मग काय नमस्कार भाऊ.
नमस्कार नमस्कार.
आदित्य महसे म्हणतात नमस्कार.
हा हा,
ऋषिकेश म्हणतात हाय सगळ्यांना नमस्कार मित्रांनो. माझं नाव घ्या हे
काय तुमचं नाव घेऊ, नाव तरी सांगा ना खाली. हा एअरटेल एक नंबर.
आता
आपण आता आम्हाला प्रॉब्लेमच आहे एअरटेलचा, पण असू दे, शेवटी कसं असतं.
तिथं माझं नाव आहे सर पांडू सर.
हा नाही, ही तुझी एअरटेल म्हणतात, मला केसाचा प्रॉब्लेम आहे जरा. आता काय, हा अर्धा एकर गेलाय काळजीनी, सुंदरीचा बी गेलाय गुंठा दोन गुंठ, हे पण म्हणजे एवढं नाही, असं पांडासारखं नाही केस आमची.
त्यांचं वर्ध अर्धा एकर गेले आणि माझे काय बोकडा आहे.
नाही नाही, तुझी बारी, ह्याची एअरटेल चांगली आहे पांडाची. बर, बाकी सगळे मजेत आहेत ना?
मजेत आहे सगळे, खूप लोक आहेत, 169 जण पाहतात सगळ्यांना.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
Love you all, thank you मित्रांनो.
I love you all video, same to you, same to you.
संध्या मी तुमचे Episode पाहते, मला ओरडा सुद्धा पडतो म्हणतात, किती बघते. अरे बापरे,
अरे वा, हाय सर दीपक मोहन क्षीरसागर, नमस्कार
Thank you.
नमस्कार नमस्कार.
तर मित्रांनो, आपण एकदा इथं अनाउन्सिंग करतो की तुम्ही जर आम्हाला इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल तर तुम्ही इंस्टाग्रामला सुद्धा फॉलो करा. माझा आयडी आहे पांडुरंग 9002. सो संध्याचा आहे संध्या सर.
सारखं मग हा हे तसलं नाही आपल्याकडे, काय तसलं काय नसतं आपल्याकडे.
ईमेल आयडी नसतो, इन्स्टा आयडी
ह्यांच्याकडे असं ते आमचं बाबू असतं त्याचं.
व्हॉट्सअप.
हा व्हॉट्सअप नंबर देऊ नका मला, लय ताप देतात.
आम्ही जरी बोर झालो तरी सर एक त्यांचं फक्त तोंडातून एक शब्द आणि आमचं हास्य.
हे बघा, माझं कसं आहे, आयुष्यात माणूस आहे ना, जन्मतारीख कोण सांगू शकतो का? हा म्हणजे जन्मतारीख सांगू शकतो, पण एक्सपायर डेट कोण सांगू शकतो का? म्हणून आनंदी राहायचं सगळ्यांनी.
बिंदास खायचं पियचं, टेन्शन घ्यायचं नाही, कामधंदा काय. सुंदरे बघा आमची कशी खाती पिती निवांत मस्त पैकी, आपली तब्येत बिब्येत टाकाटक आहे सुंदरीची, काय अडचण.
त्यामुळे आम्ही जेवढं तुम्हाला हसवतो त्याच्यापेक्षा डबल आम्ही हसत असतो.
हा
आणि त्याच्यात मकरंद सर तर खूपच हसवतात. कमेंट खूपच आल्यात, तर आपण डायरेक्ट
ताई खूप शांत आहे हो. ताई जरा आता जरा टेन्शन मध्येच आहे का बोलत नाही.
एक मिनिट. बाबुराव म्हणतात मक्या आणि पांडू नेहमीच खेळतात विटी दांडू. अरे बापरे, बापूराव बापूराव नेहमीच ते विटी घेतात मला.
ना ना माझ्या बरोबर नाही तुला.
आणि नितीनजी म्हणतात हॅलो सुंदरी बोल, सुंदरी मी फॉलो केलाय, माझ्या मेसेज उत्तर देत नाही.
सुंदर गो नेहमीच उत्तर तुम्ही दिलं नाही पाडा काय दिलं नाही उत्तर आम्हाला.
Okay okay Dnyanu gaming. So तुम्ही हा मला ज्यांनी ज्यांनी इन्स्टावरती फॉलो केलंय, मी कशासाठी फॉलो करा म्हणतो की वेट, मी कशासाठी फॉलो करा म्हणतो की त्या ठिकाणी जर तुम्हाला काय क्वेरीज असतील, काय प्रश्न असतील किंवा काय बोलायचं असेल त्यासाठी मला तिथं फॉलो करा, त्या ठिकाणी बोला.
मक्या क्या मला हसतोय ना, हसतोय हसतोय काय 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 बस का बाबा. हा मग लय हसत नाही म्हणते. हा सर माझा मुलगा मी सुंदरी हा
हा सांग चिडवतो कारण तुमचे एपिसोड बघत असते. ओके thank you बिलारेजी, प्रतिभा बिलारे.
बोल बोल किती बोलू बाबा, मी जेवण करायला जेवा जेवा टाकरून जेवा सगळेजण.
पांडुभाऊ गणेशजी चला जेवण करा.
जेवण करायला मक्या बोल खूप छान मक्या बोल बोलतोय बोलतोय मक्या बोल.
मक्या बोल, मक्या बोल, मक्या बोला बोला आता बोला, आम्ही साईडला बसतो, बोला.
हा.
मी एकटा कवर बोलाय बाबा, इकडे या काय मला एकटीला जाऊन दे. हो का असंच करतात मंडळी, मलाच ना मलाच पुढं टाकणार आणि मला सारखं बोलायला कवर बोलणार मी. किती कॉमेडी करत असतो तरी तूच कॉमेडी कर तूच कॉमेडी कर असं बोंबाल ते. जीवाला नुसता वाईट दिला या पांडाने सुंदरीने. अरे बाबा नो पटकी न्या नाही इकडे, माणसं बोलवायला लागले तुम्हाला. या या हा या.
तर मित्रांनो आपला उद्या प्रोमो येतोय धमाल जोडी नवरा बायको एपिसोड 48वा, त्याचा प्रोमो येतोय उद्या. कधी येईल उद्या, त्याचं काम चालू आहे आणि त्याचा एपिसोड पूर्ण येतोय मग सॉरी सोमवारी सकाळी 11 वाजता. सो पाहायला विसरू नका. तसं मी तुम्हाला अगोदरच एक पोस्टर टाकेन, तर तुम्ही नक्कीच बघा. आपली वेब सिरीज पुन्हा कंटिन्यू होते.
केस द्या मक्या भाऊला थोडी म्हणतात,
<laughs> कोण म्हणते केस द्या मक्या भाऊला, सोडा सोडा.
केस मक्या भाऊला थोडी.
अवधूत साठे म्हणतात केस द्या मक्या भाऊला, यांचं वरचा अर्धा इथे गेले बघा. मग मुद्दा सोडा.
हा आता पांडाची घेतो थोडी माझ्या इथं बसवतो.
मस्त कॉमेडी करता तुम्ही सर.
संध्या तुला बोलत की
असं काय करायचं, प्रत्येकाची नावं वाचायची. आता इथे काय SYRK production, ते म्हणतात मस्त कॉमेडी करता तुम्ही. सो thank you त्यांना बोलायचं.
बरं ओके धन्यवाद सर.
गणेश मोरे म्हणतात सुंदरी कशी आहे? सुंदरी सुंदरी कशी आहे? सुंदरी जाडे आहे म्हणजे ते बघा रागाला बघायला लागले इकडे ना.
एपिसोडमध्ये किती बोलते आता का बोलत नाही तुमच्या एपिसोड नेहमी Thank you. जबरदस्त.
ज्ञानेश्वर म्हणतात
इंस्टाग्रामला फॉलो करून बघा
पांडुरंग वाघमारे, मी तुमच्या इन्स्टाला फॉलो करून मेसेजचे उत्तर देत जा. ओके ज्ञानू गेमिंग, तुम्ही मला मेसेज केलेत, मी पाहतो, नक्कीच पाहतो. मग सर तुमची चाहती आहे, मला तुमचे काम खूप आवडते.
मकरंद सर, तुमची मी चाहती आहे, मला तुमचे काम खूप. बरोबर, धन्यवाद धन्यवाद.
प्रतिभा Bilare. Okay, thank you Pratibhaji. Nale hello Sunilji, hello.
बोला.
Kalyani म्हणतात बोला कुठे आहे, बोला गावी गेलाय.
चौकट लावला.
संध्याताई काय चिकट आहे, चिकट चिकट टेप लावला की काय?
ए आज मकरंद सर आलेत ना, सो माझी
बोला नाही
आज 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 मकरंद सर आले, सो सगळ्यांची बोलती बंद.
बोलती बंद. आज ह्यांचे बोल
तसं नाही, मी कवर बोलणार संध्या, बोल ना तू. इतकं लोकांची
नाही, एवढ्या बोल बच्चे नाही. तुम्ही काय 24 तास बोलू शकता.
आज पण लोकांची कमेंट येते की सुंदरी बोलत नाही, सुंदरीच्या काय तोंडाला चिकट पट्टी लावली का?
गाईज, आज मी चिकट टेपच लावलेला आहे, कारण की आज मकरंद सर बोलणार आहे.
नाही नाही नाही, मी लय वेळ झाला बोललोय सुंदरी, आता तू बोल, पांडू तू बोल, बोल जरा.
नाही, हे तर बंदच. हे कुलूप लावलं.
माझं कॅमेरा घ्या तुम्ही इकडे. सो एक एक मस्त पैकी जोक सांगा सर्वांना, जोक सांगा, हसवा जरा सर्वांना.
जोक सांग का सुंदरी उभं राहते.
माझ्या जोक नाही मारत.
तुझ्या जोक नाही मारत.
नाही तर मी कुठं जाईल?
ह्या बघा, आमच्या दोघा दिसते म्हणजे तुझी तब्येत कशी सारखी सगळे लोक येऊ नको. आता हे पाणी थोडं बोल बोल जरा
मी बोलतोय, मी फक्त अनाउन्सिंग करायला आलो लोकांना की आपला प्रोमो सकाळी येतोय आणि एपिसोड सोमवारी येतोय. सो तुम्हीच बाकीचं
काहीतरी डायलॉग मारा मकरंद सर.
सकाळी 8 वाजता ठेवा. हो.
उद्या सकाळी 8 वाजता सो पॉसिबल होणार नाही, बट
आता डायलॉग मारा मग मारू काय? हा ना ना मंडळी, कसं विचारावं लागतं ह्यांना ना, तर कसं व्हायचं? ती म्हणतात मंगी पटाना म्हणून मंगी केली आणि गाण्यानं नागिन सोडून दा
अहो, 10 मिनिट
मध्ये वाटतं जरा कधी. अरे काय झालं?
असं वाटतं की स्टेज शो चालू आहे आमचा. लाईव्ह गेलोय आपण, स्टेज शो लाईव्ह चालू, स्टेज शो नाही, लाईव्ह चालू आहे.
आपण कमेंट कुठे गेले आपल्या? हा असून दे, कॉमेडी करायची, लोकांना हसवायचं असतं.
आम्ही
टेस्ट शो लाईव्हचं काय विषय आहे?
ऍक्च्युली यावर्षी कोरोना आहे, नाहीतर आमच्या नवरात्रीमध्ये गणपतीमध्ये खूप शो असतात मोठे मोठे.
हो हो.
ऍक्च्युली मी यामध्ये इन्व्हाइट केलंच असतं, but it's corona time.
काय भाऊ हा
Okay, it's corona time. Okay,
हाय हाय बोलतो.
टेकची काय म्हणतात, सकाळी 8 वाजता सर एपिसोड 8 वाजता ठेवा.
आता ठेवत जावा.
बघू, I will trying this.
तुम्ही सगळे खूपच
तुम्ही सगळे खूपच मेहनत करता.
मेहनत.
मेहनत करता.
Okay, thank you, thank you
Thanks.
Thank you so
Pratibhaji,
जेवण झालं का?
much.
हो.
तुम्ही खूप आम्हाला प्रोत्साहन देता. Thank you Pratibha बिलारेजी. Shubham म्हणतात जेवण झालं का? यांचं झालं.
क्लिअर दिसत नाही बोलतो.
शुभम ॲक्च्युली मग नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे का?
नेटवर्क प्रॉब्लेम आहे.
नेटवर्क प्रॉब्लेम नाही, आहे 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 नेटवर्क नॉर्मल.
क्वालिटी.
नेटवर्क आहे ना.
मित्रांनो, पुन्हा एकदा मी तुम्हाला रिक्वेस्ट करू इच्छितो की ज्यांनी ज्यांनी व्हिडिओला लाईक केलं नसेल, सो व्हिडिओच्या खाली थंबनेलवरती टच करा आणि लाईक करा. सो प्लीज मकरंद सरांसाठी 108 जणांनी लाईक केले, 120 वरती आकडा पोहोचवा. मकरंद सर तुम्हाला निळूभाऊंचा आवाज काढून दाखवतो.
अरे मग मला येतच नाही.
करतील करतील.
नाही नाही.
120, 111 झाले, 120, 120. लाईक नाही केलं त्यांनी लाईक का तर तुम्ही 120 वर घेऊन चला, तुम्ही 120 वर घेऊन चला.
बरोबर हा एक तो
तर 114 झाले, 114. रेडी राहा, रेडी, प्रिपेअर करा स्वतःला. 114 झाल्यात लाईक. सो मकरंद सरांसाठी 116 अँड आणखी 4 आणि मकरंद सर रेडी राहा तुम्ही इथे या ठिकाणी निळूभाऊची स्टाईल करायला.
अजून चहा, अजून चहा, अजून चहा.
116 लाईक, 118
आणि मला येत नाही मकरंद सर लय भारी.
अँड 100, 100, 100, 119 अँड
नाही नाही, मी भारीच असतो, कॉमेडी करणार.
120 कोण आहे?
लोकांना हसवायचं मस्तपैकी, टेन्शन नाही घ्यायचं, बिनधास्त राहायचं.
120
काय माणसाचं
झाले, 120. थांबा थांबा मकरंद सर, एकदा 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 निळू निळू फुलेंचा आवाज करा.
झाले झाले. तो तो आणि मला नाही येत नाही भाऊंचा.
नाही, जस्ट ट्राय, जस्ट ट्राय.
नाही का, मला नाही येत.
नाही नाही, ट्राय ट्राय ट्राय, एक ट्राय.
नाही, मला नाही, मला येतच नाही.
लोकांनी 120 लाईक केलं सर.
तू तू हा तू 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 हा तू हा तू तू हा.
सर एक मिनिट, ऍक्च्युली यांचा ओरिजिनल प्रॉब्लेम सांगतो. यांना निळूभाऊचा नाही, यांना स्वतःचा सुद्धा आवाज येत नाही. मकरंद अनासपुरे सोडला तर मकरंद अनासपुरे यांचाच आवाज येतो यांना फक्त.
बरं, आता आम्ही आता काय होईल माहिती का, पांडू सर एक निळूभाऊंचा डायलॉग आणि मी मकरंदचा डायलॉग, आम्ही दोघं जण आणतो.
ओके.
हा
विशाल दोनकोळे म्हणतात गुप्तधन छान होता, thank you so much. जर तुम्ही आमचा पाठीमागचा व्हिडिओ बघितला नसेल तर नक्कीच बघा. गुप्तधन आणि पांडू सुंदरी हॉरर हॉरर मूवी सारखा एक आम्ही व्हिडिओ बनवला आहे, 30 मिनिटाचा आहे. सो मित्रांनो, तुम्ही त्याच ठिकाणी बघा, मकरंद सर पण आहे त्याच्यामध्ये.
हा हा मग मी बी आहे, बघितलं नाही तुम्ही मला.
हॉररचा भूताचा
अरे बाबा, काय गोळ झाला का काय, सगळेजण काय असे करायला लागले.
नाही नाही, खूप छान. आदित्य डुचे म्हणतात पूनमताई कुठे? पूनमताई लवकरच येणार आहे. तर सुंदरी लय भारी. कोजागिरी पौर्णिमेच्या शुभेच्छा सगळ्यांना, कोजागिरी पौर्णिमेच्या शुभेच्छा.
Thank you.
आणि या ठिकाणी
Guys, तुम्हा सगळ्यांना कोजागिरी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून किंवा आमच्या सगळ्या.
आणि माझ्याकडून बी कोजागिरी पौर्णिमेच्या सगळ्याला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. <laughs> बरं, सगळेजण मजेत आहेत ना? हा, निवांत राहा, टेन्शन घेऊ नका. काय बाबा नो, मी तुम्हाला हसवाय असतो, तुम्ही काय काळजी
काय?
अरे काय जा की लवकर लवकर, जा की, जा की लवकर.
Thank you Arun.
मग
Sir, तुम्हाला बोला चालू केलं का?
जेवण झालं का सगळ्यांचं?
लय भारी धुतली बर का. Thank you Vanita Nimbalkar.
Cut कर कर कर, बस. उद्या उद्या लाईव्ह.
उस्मानाबाद मध्ये कधी येणार आहे तुम्ही? एक नंबर आवाज आहे सर्वांचे.
आवाज सुंदर. Thank you.
तुम्ही बोलवा, आम्ही याला तयार आहे. का का सुताराबाई, त्यांना सांगा आम्हाला बोलवा, आम्ही लगेच येतो. पांडूला मी तुम्हाला करमाळामध्ये पाहिले नाही वाटतं.
Thank you Kunal. Hi Sindhu.
चला आता bye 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 सगळेजण.
Hi Namdev Bhise. आता चला, bye bye, seriously bye.
Bye, good night, good night. हा पांडू, एकदा एकदा बोल थोडस.
चला मित्रांनो, लय हसलो, लय हसलो, पोटात दुखायला, मला डोकं दुखायला लागलं मकरंद सरांमुळे. सर का तुम्ही आता या ठिकाणी पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो, उद्या आपला प्रोमो येतोय आणि सोमवारी विसरू नका मित्रांनो. तरी आम्ही उद्या पण लाईव्ह येण्याचा प्रयत्न करतो. तरी जेवण झालं असेल तर जेवण करा, स्वतःची काळजी घ्या, आपल्या फॅमिलीची काळजी घ्या आणि मस्त मजेत राहा, हसत राहा. भेटूया आपण पुन्हा एकदा. So bye, good night, thank you, thank you तुम्ही आम्हाला लाईव्ह बघितल्याबद्दल. Thank you, bye bye.